नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर MPSC तर्फे एक नवीन अपडेट आलेली आहे. काय अपडेट आहे, कशा संदर्भात अपडेट आहे, ही सगळी डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. थंबनेल बघून तुम्हाला आयडिया झालीच असेल की कशा संदर्भात ही अपडेट असणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल MPSCचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल MPSC तर्फे एक शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर इथे बघा या पॅसेजमध्ये काय दिलेलं आहे. आता ही महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 होती, हिची जाहिरात आली होती. आता या जाहिरातीमध्ये कृषी सेवेचे जे पद आहे त्यांचा समावेश नव्हता, ते सोडून इतर जे पद आहे त्यांचा समावेश होता. तर त्यानंतर काय झालं, महाराष्ट्राचा जो कृषी विभाग आहे त्यांच्याकडून इथे बघा 258 पदांचं मागणीपत्र आयोगास प्राप्त झालं. त्या मागणीपत्रात काय होतं, इथे बघा, सदर पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये करण्याबाबत शासनाकडून विनंती करण्यात आली होती. म्हणजे शासनाने विनंती केली होती की जे कृषी सेवेचे पद आहे ते पण महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे त्यात इन्क्लूड करावे. तर आता त्याच मागणीपत्राचा विचार करून ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर इथे बघा, सदर विषयासंदर्भात आयोगाची दिनांक 23 सप्टेंबर रोजी बैठक झाली होती. सदर बैठकीच्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील कृषी सेवेतील पदांचा समावेश महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये करण्यात येत आहे. इथे त्यांनी असं दिलेलं आहे. आणि इथे बघा त्यांनी अजून एक पुढे महत्त्वाचा पॉईंट बोललेला आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. काय, प्रस्तुत पूर्व परीक्षा आयोगाच्या दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार सुधारित दिनांकास म्हणजेच रविवारी दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात येत आहे. म्हणजे आता जी तुमची ही पूर्व परीक्षा आहे ही कधी होणार आहे, 1 डिसेंबरला होणार आहे. तर आधी ज्या उमेदवारांनी फॉर्म भरला आहे ते सोडून ज्या उमेदवारांना कृषी सेवेसाठी फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी आता ही नवीन जाहिरात आली आहे. फक्त तेच उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काही जणांनी पूर्वपरीक्षेचा आधी फॉर्म भरला असेल वेगळ्या पदांसाठी, पण ते कृषी सेवेच्या पदासाठी पात्र होत आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार ते कृषी सेवेच्या पदांसाठी जर पात्र होत आहे तर ते पण आता फॉर्म भरू शकणार आहे. फक्त ज्यांच्याकडे कृषी सेवेसाठी जी अर्हता लागते शैक्षणिक ती आहे तेच उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे. बाकीचे जे उमेदवार आहे ज्यांच्याकडे ती अर्हता नाही किंवा ज्यांनी आधी फॉर्म भरलेला आहे त्यांना काही एक करायची गरज नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे बघा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा ही 2024ची, याचा जे उमेदवार फॉर्म भरू शकले नव्हते त्यांना देखील इथे फॉर्म भरता येणार नाहीये. फक्त तुम्ही एक गोष्ट नीट लक्षात घ्या, जे उमेदवार कृषी सेवेसाठी पात्र आहे त्यांनाच फॉर्म भरता येणार आहे. भले त्यांनी आधी फॉर्म भरलेला असो किंवा नसो, त्यांनाच फक्त इथे फॉर्म भरता येणार आहे. बाकीच्या उमेदवारांना ही संधी दिलेली नाहीये. पण या प्रसिद्धीपत्रकातून आपल्याला एक काय कळालं की तुमची जी परीक्षा आहे, जी पूर्व परीक्षा आहे ती 1 डिसेंबरला होणार आहे. ही तारीख तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्ही तयारीला लागा. ह्या परीक्षेच्या दिनांकानुसार तुम्ही तुमचं नियोजन करा. तर इथे बघा, महाराष्ट्र कृषी सेवेच्या भरावाच्या एकूण 258 पदांचा तपशील खालीलप्रमाणे. इथे बघा, आता हे जे कृषी सेवेचे पद आहे हे कोणत्या कॅटेगरीला किती पद आहे, इथे तुम्हाला वरती कॅटेगरी दिलेलं आहे, इथे तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे.
त्यानुसार इथे हे सगळं डिवायडेशन दिलेलं आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीत मोडतात, जे आरक्षण तुम्हाला हवं आहे त्यासाठी किती पदं उपलब्ध आहे ती सगळी माहिती तुम्ही इथे बघून घ्या. तर इथे बघा, कृषी सेवेत कोणकोणत्या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकणार आहे. तर इथे जे पहिलं पद आहे ते उपसंचालक कृषी गट अ, त्याच्यासाठी एकूण किती पद आहे? 48 पद आहे. इथे पुढचं पद कोणतं आहे? तालुका कृषी अधिकारी तंत्र अधिकारी गट ब, त्याच्यासाठी एकूण किती पद आहे? 53 पद आहे. तर आता तिसरं जे पद आहे कृषी अधिकारी कनिष्ठ व इतर गट ब, एकूण किती पद आहे? त्याच्यासाठी 157 पद आहे. तर अशा प्रकारे हे 3 पद होते. आता इथे जर खाली आलं तर इथे बघा तुम्हाला पात्रता दिलेली आहे. आता 1 एप्रिलपर्यंत तुमचं वय किती पाहिजे ते इथे दिलेलं आहे. आता जर तुम्ही फॉर्म भरत असाल, तुमचं वय यात बसतंय का नाही ते तुम्हाला बघायचं असेल तर कसं बघायचं आहे? 1 एप्रिलपर्यंत तुम्हाला हे जे पुढं वय दिलेलं आहे ते पाहिजे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीत मोडतात ती कॅटेगरी तुम्ही इथे शोधून घ्या आणि 1 एप्रिलपर्यंत तुमचं वय इथे दिलेलं आहे यापैकी एक पाहिजे. म्हणजे आता इथे बघा, आता जे उमेदवार अराखीवमध्ये मोडता, ज्यांना कृषी सेवेसाठी फॉर्म भरायचा आहे तर त्यांचं वय 1 एप्रिलपर्यंत इथे बघा 38 पाहिजे. आता जे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांचं 43 पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही बघून घ्यायचं तुम्ही कोणत्या कॅटेगरीत मोडता, कोणत्या आरक्षणातून तुम्ही फॉर्म भरणार आहे, तुमच्या आरक्षणाची वयोमर्यादा काय, ही सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली, तुम्ही इथे ते बघून घ्या. त्यानंतर इथे बघा शैक्षणिक अर्हता काय दिलेली, कृषी सेवेसाठी काय अर्हता लागते ती सगळी इथे दिलेली, कोणत्या पदाला कोणती अर्हता लागते ते सगळं इथे दिलेलं आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. त्यानंतर आता इथे बघा, इथे त्यांनी हा पॉईंट काय दिलेला आहे. आता इथे जी वरती पात्रता दिलेली, या पात्रतेत काही उमेदवार जर शेवटच्या वर्षाला असतील त्यांना जर हा फॉर्म भरायचा असेल तर ते हा फॉर्म भरू शकता आणि इथे बघा पूर्वपरीक्षा पण देऊ शकता. पण जर ते पूर्वपरीक्षा पास झाले, मुख्य परीक्षेसाठी पात्र झाले तर त्यासाठी त्यांना काय करावं लागेल, मुख्य परीक्षेची जी ॲडव्हर्टाइजमेंट येईल ती फॉर्म भरण्याची जी दिनांक असेल त्या दिनांकाच्या आतच जर तुम्ही पदवी प्राप्त करणार असाल तरच तुम्ही मुख्य परीक्षेला बसू शकाल. इथे त्यांनी इथे दिलेले बघा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. म्हणजे इथे बघा, आता जे अर्ज करण्याची जी ॲडव्हर्टाइजमेंट निघेल त्याची जी अंतिम दिनांक असेल त्या अंतिम दिनांकापर्यंत तुमच्या हातात पदवी पाहिजे, पदवीचं सर्टिफिकेट पाहिजे, तरच तुम्ही या परीक्षेला बसू शकाल, म्हणजेच मुख्य परीक्षेला बसू शकाल. तर अशा प्रकारे हा पॉईंट तुम्ही नीट बघून घ्यायचा आहे. फॉर्म भरताना ही सगळ्या सूचना तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा दिव्यांगांसाठी काही सूचना दिलेल्या आहे, जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांनी इथे त्या सूचना वाचून घ्यायच्या आहे. तर त्यातच इथे खाली आलो तर इथे बघा काही त्यांनी महत्त्वाचे पॉईंट दिलेले. तर आता महत्त्वाचे पॉईंट काय आहे इथे बघा, महाराष्ट्र नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 करता यापूर्वी अर्ज सादर केलेला नाही, तथापि शैक्षणिक अर्हतेनुसार महाराष्ट्र कृषी सेवेकरिता पात्र आहे. अशा उमेदवारांकडून महाराष्ट्र नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 मधील महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेकरिता नव्याने अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर आता इथे बघा पुढचा पॉईंट काय दिलेला आहे, नव्याने अर्ज करण्याच्या अर्हता प्राप्त उमेदवारांना फक्त महाराष्ट्र कृषी सेवेकरता अर्ज सादर करता येईल. आता मी तुम्हाला मगाशीच बोललो, आता ज्या उमेदवारांना महाराष्ट्र नागरी सेवा पूर्व परीक्षेसाठी फॉर्म भरायचा होता ते फॉर्म भरू शकले नव्हते, त्यांच्याकडून ती संधी हुकली होती, ते इथे फॉर्म भरू शकणार नाही. फक्त जे उमेदवार कृषी सेवेच्या परीक्षेकरता पात्र आहे तेच इथे फॉर्म भरू शकणार आहेत. तर इथे बघा नव्याने अर्ज करणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा गणण्याचा दिनांक व शैक्षणिक अर्हता ही मूळ जाहिरातीमध्ये नमूद दिनांकानुसार गणण्यात येईल. आता हे जे वयोमर्यादेचं आहे हे आपण वरती बघितलंच. तर आता पुढचा पॉईंट काय दिला आहे, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 2024 करता यापूर्वी अर्ज सादर केलेल्या तसेच शैक्षणिक अर्हतानुसार महाराष्ट्र कृषी सेवेकरता देखील पात्र ठरतात. फक्त अशा अर्हताप्राप्त उमेदवारांकरता महाराष्ट्र कृषी सेवेकरता विकल्प सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार उमेदवारांनी महाराष्ट्र कृषी सेवेकरता विकल्प सादर करणे आवश्यक राहील. आता इथे बघा, आता ज्यांनी मी मगाशीच काय सांगितलं, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे पण शैक्षणिक अर्हतेनुसार ते या पदासाठी पात्र होत आहे त्यांनी काय करायचे, त्यांना एक विकल्प देतील, फक्त तो विकल्प तुम्ही तिथे निवडायचा आहे. त्याची प्रोसेस खाली दिलेली ते आपण बघणारच आहोत. आणि जे उमेदवार ज्यांना नव्याने फॉर्म भरायचा आहे ते पण इथे फॉर्म भरू शकणार आहे. पूर्ण फॉर्म तुम्ही नव्याने भरू शकणार आहे, फक्त कशासाठी, कृषी सेवेच्या पदांकरतासाठी, इतर पदांकरतासाठी नाही. खाली आल्यावर ही पूर्ण तुम्हाला इथे प्रोसेस दिलेली. ज्यांना ॲप्लिकेशन फॉर्म नवीन भरायचा आहे त्यांना तर माहितीच असेल, त्यांना जर माहिती नसेल तर इथे बघा तुम्हाला इथे पूर्ण माहिती दिलेली ती तुम्ही बघून घ्या. तर आता ज्यांनी ऑलरेडी पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरला आहे पण शैक्षणिक अर्हतेनुसार जे कृषी सेवेकरता पात्र उमेदवार आहे त्यांनी कसा विकल्प चूज करायचा आहे ती सगळी माहिती इथे दिलेली आहे, त्यांनी ती बघून घ्यायची. आता आपण इथे काय बघितलं, वरती हा पॉईंट बघितला. या पॉईंटमध्ये आपण काय बघितलं, ज्यांनी पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरला आहे पण ते याच्यासाठी पात्र आहे कृषी सेवेच्या पदासाठी, त्यांनी कसा फॉर्म भरायचा ते इथे बघितलं. त्यांना काय करता येणार आहे, फक्त ती एक ऑप्शन दिलेली तीच चूज करता येईल, पूर्ण फॉर्म परत भरता येणार नाही. पूर्ण फॉर्म जो आधी भरलेला आहे तोच तुमचा ग्राह्य धरला जाईल. अशा प्रकारे हे नियम दिलेले आहे. आता इथे खाली आलं तर तुम्हाला इथे तपशील दिला आहे बघा. अर्ज विकल्प सादर करण्याचा कालावधी 27 तारखेपासून सुरुवात होणार आहे, तर कधीपर्यंत असेल, 17 ऑक्टोबरपर्यंत. त्यानंतर परीक्षा शुल्क भरण्याची दिनांक ती पण 17 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. आणि भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक, ती दिनांक किती असणार आहे, 19 ऑक्टोबर. तर इथे बघा चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक किती असेल, 21 ऑक्टोबर. इथे तुम्हाला ज्या दिनांक दिलेले आहे या पूर्ण तुम्ही नीट लक्षात घ्यायचे आहे. तर अजून एक गोष्ट म्हणजे आता जे कृषी सेवेचा फॉर्म भरणार आहे त्यांना बघा इथे बघा अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे हे एवढे जे सेंटर हेच एक्झाम सेंटर भेटणार आहे. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला या सेंटरपैकीच एक जवळचं सेंटर चूज करावं लागणार आहे. तुम्हाला बाकीचे सेंटर उपलब्ध नाही आहे, इथे एवढे दिलेले आहे त्यांनी तेच उपलब्ध राहणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे बघा हा सगळ्यात मेन पॉईंट आहे. इथे बघा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024च्या आयोजनाच्या सुधारित दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा आल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यावयाची आहे याबाबत निर्णय उमेदवारांनी स्वतः घेणे आवश्यक राहील. म्हणजेच आता याच्यावरून काय समजतं की कोणत्याही कारणावरून ही जी परीक्षेची दिनांक आहे ही बदलणार नाही आहे. तुमची जी पूर्व परीक्षा आहे ती 1 डिसेंबरलाच होणार आहे आणि जर त्यावेळेस इतर परीक्षा आल्या तर ते तुम्हाला स्वतःला निर्णय घ्यायचा आहे तो की तुम्ही कोणती परीक्षा द्यायची ते. तर यावरून तुम्हाला समजलंच असेल जी परीक्षा आहे ती 1 डिसेंबरलाच होणार आहे.
तर अशा प्रकारे हे प्रसिद्धीपत्रक होतं. यातून आपण काय बघितलं, यातून आपण एक जाहिरात बघितली कृषी सेवेची आणि आपल्याला परीक्षेची दिनांक कळाली. तर अशा प्रकारे आजची ही MPSCची update होती. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.